कोकणातील 5 पावसाळी पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये कोकण परिसर हा पर्यटनासाठी वन ऑफ the best ठिकाण म्हणून ओळखले जाते, जिथे उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनही ऋतूंमध्ये भेट देण्याकरिता उत्कृष्ट असे वातावरण असते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, कोकणात पावसाळ्यामध्ये काही ठिकाणी इतके सुंदर वातावरण असते की ते पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. विशेषतः पावसाळ्यात कोकणामध्ये हिरवेगार डोंगर, धुके, धबधबे आणि नद्यांचे प्राकृतिक दृश्य अनुभवता येतात. अशातच आज आपण कोकणातील 5 पावसाळी पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, दापोली. दापोली हे कोकणातील एक लोकप्रिय पावसाळी पर्यटन स्थळ आहे, जे रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये असून या ठिकाणाला महाराष्ट्राचे मिनी महाबळेश्वर म्हणूनही ओळखले जाते, जिथे पावसाळ्यात बऱ्याच पर्यटकांची गर्दी असते. पावसाळ्यात तिथले वातावरण खूपच रम्य असते. दापोलीतील समुद्रकिनारे आणि धबधबे पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहेत. विशेषतः केळशी धबधबा, लाडघर बीच आणि पवनेश्वर धबधबा या ठिकाणचे वातावरण पावसाळ्यात मंत्रमुग्ध करते. रत्नागिरीपासून दापोली हे ठिकाण तब्बल 148 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, हरिहरेश्वर. पावसाळ्यात कोकणामध्ये भेट देण्याकरिता हरिहरेश्वर हे एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे महाराष्ट्रातील एक अतिशय सुंदर तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ आहे आणि हे ठिकाण रायगड जिल्ह्यात कोकण किनाऱ्यावर वसलेले आहे. दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या हरिहरेश्वरचे निसर्ग सौंदर्य पावसाळ्यात अतिशय अवर्णनीय असते, जे पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. पावसाळ्यात हरिहरेश्वरच्या निसर्गरम्य हिरव्यागार डोंगर रांगा, धबधबे आणि समुद्र किनारा येथे येणाऱ्या पर्यटकांना अधिकच मोहित करतो. तसेच पावसाळ्यात पर्यटकांची संख्याही कमी असल्यामुळे हरिहरेश्वरमध्ये शांत आणि एकांत वाटतो. नंबर 3, मालवण. मालवण हे कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक मनमोहक समुद्र किनारा आणि ऐतिहासिक शहर आहे, ज्याला पावसाळ्यात भेट दिल्यानंतर तुम्हाला एक विशेष अनुभव मिळेल. पावसाळ्यात मालवण भोवतीच्या डोंगर रांगा, नारळी बागा आणि तेजस्वी हिरवळ अधिकच खुलून दिसते. धुक्याने बुडलेले डोंगर, पावसाच्या थेंबांनी भिजलेल्या वनस्पती, धबधबे, विशेषतः निवती धबधबा, चिंचवणी धबधबा यांचा नजारा अतिशय सुंदर असतो. त्यामुळे तुम्ही पावसाचा अंदाज बघून या ठिकाणांना भेट देऊ शकता. त्याचबरोबर मालवण हे कोकणी माशांसाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे पावसाळ्यात इथे सोला, कालवण, मोडक, आळवाची भाजी, तिखट मासळ यासारख्या पारंपरिक पदार्थाचा आस्वाद घेता येतो. नंबर 2, गणपतीपुळे. गणपतीपुळे हे कोकणातील एक अत्यंत सुंदर आणि धार्मिक पर्यटन स्थळ आहे, जिथे पावसाळ्यात भेट देण्याची मजा ही वेगळीच असते. पावसाळ्यात गणपतीपुळे भोवतीच्या टेकड्या आणि परिसर हिरवागार होतो. रस्त्याच्या कडेला कोसळणारे लहान धबधबे, निसर्गाचा गार वारा आणि ढगांनी भरलेलं आकाश यांचा नजारा खरोखरच तुम्हाला शांततेचा अनुभव देऊन जातो. तसेच समुद्र किनाऱ्यावर उसळणाऱ्या लाटा पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. आणि इथले स्वयंभू श्री गणेश मंदिर पावसात फारच शांत आणि आध्यात्मिक वाटते. कमी गर्दीमुळे तुम्हाला इथे निवांतपणे दर्शनही घेता येते. नंबर 1, आंबोली घाट. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पश्चिम घाटात वसलेला आंबोली घाट हे कोकणातील एक हिल स्टेशन आहे, जे कोकणातलं एकमेव असे ठिकाण आहे जे पावसात इतके सुंदर दिसते की तुमचं मन तिथेच रेंगाळते. पावसाळ्यात आंबोलीच्या डोंगरावर संपूर्ण धुक्याची चादर पसरलेली असते, तर रस्त्यावर अनेक लहान मोठे धबधबे तयार होतात, ज्यांचा नजारा खूपच सुंदर असतो. विशेषतः आंबोली फॉल्स, हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान आणि इको पॉइंट ही या ठिकाणची खास बघण्यासारखी स्थळे आहेत. धुके, घाटांचे वळणदार रस्ते, धबधबे, निसर्ग आणि थोडीशी थंडी यांचा आंबोली घाटात तुम्हाला सुखद अनुभव येईल. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील 5 पावसाळी पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही पावसाळ्यामध्ये कोकणातील कोणकोणत्या ठिकाणांना भेट द्याल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.